नमस्कार मंडळी, आज मी हे तर पत्तागोबीचे थोडासा व्हिडिओ करणार आहे. एकदम असं साधी सोपी चटणी करणार आहे आणि टिफिनसाठी किंवा मुलांना आवडेल त्याप्रमाणे खूप सोपी आहे आणि छोटा व्हिडिओ आहे. रेसिपी कधी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. गोबी आपण आधी कापून घेणार आहे पतली पतली. आपण याला गिलासानेही कापू शकतो. याला परत म्हणजे एक मोठं ताट घ्यायचं आणि त्याच्यात ग्लास गिलासाने क्रॅश करून असं मस्त पतले पतले कापणार आहे. बघू शकता बघू शकता सर्व साहित्य मी चिरून घेतलेले आहे. लसणाच्या पाकळ्या आहे, कांदा आहे उभं चिरलेला एक, टोमॅटो आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची आहे आणि गोबी चिरून घेतलेली आहे. आणि आपण याच्यात शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत, तेही केलेलं आहे, तेही तुम्हाला दाखवते. खूप सोपी आहे रेसिपी. मोहरी, चमचा जिरे टाकणार त्यासोबतच. जिरं मोहरी छान फुलले का कढीपत्त्याचे पाने आपले तेही टाकणार. मस्त ताजा ताजा कढीपत्ता आहे, कांदा, त्यासोबतच आपण लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहे. मस्त मग फ्राय होतात. आणि कांदा आपल्याला जास्त लाल वगैरे काही करणं नाही आहे. लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरची टाकून घेणार आहे आता. बघू शकता हिरव्या मिरची कढईत, कारण ती फ्राय होतात ना. टोमॅटो आपण नंतरही टाकू शकतो. टोमॅटो मिरची छान फ्राय झाली तर टोमॅटो टाकून घेणार मस्त.
बघू शकता सर्व साहित्य मस्तपैकी फ्राय झालेले आहे. त्यानंतरच आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, दोन ते तीन चमचे. खूप छान लागते आणि भाजी, पत्ताकोबी भाजी आहे ती. आता जसे पोहे पर पोह्यासाठी आपण सारण करतो. टोमॅटो मी काही जास्त मऊसूत केलेली नाही आहे, थोडीशी अशी कसर बाकी आहे त्याच्यात शिजण्यासाठी. बाकी आता गोबी शिजते वेळेस शिजून जाते. आता पुढचे मसाले टाकून घेणार आहे आपण. हळद आणि थोडेसे अगदी थोडेसे आपण लाल तिखट टाकणार आहे. आपण हिरवी मिरची वापरलेली आहे भाजीला, तरी थोडीशी आपण लाल तिखट थोडीशी वापरलेली आहे. बघू शकता कोथिंबीर टाकून घेतली थोडीशी. त्यासोबतच आता आपण पत्ताकोबी चिरून घेतलेली आहे ते टाकणार आहे. मस्त आपण आता याला वाफ देणार आहोत दोन मिनिटासाठी. सर्वांना आपल्या भाजीचं मिठाचं प्रमाण माहीत असते. आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकून घ्या भाजीत. चवीसाठी मीठ जसे आपल्याला चवीला लागते त्याप्रमाणे आपल्या भाजीच्या अंदाजाने आपण मीठ टाकू शकतो. अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार होते. आपण फटाफट टिफिनला करू शकतो किंवा मुलांना आवडलेला आवडत असेल. दोन तीन मिनटं आपण झाकून ठेवणार आहे भाजीला. पटकन वाफते, पाणी वगैरे काही वापरलेलं नाही भाजीला. दमवर शिजवणार आहे मस्तपैकी लो फ्लेम फ्लेमवर. पाहूया आपण. बघू शकता कडेने मस्त ते तेल सुटलेले आहे. गोबीला स्वतःच्या अंगचे पाणी सुटतात ना, म्हणून आपल्याला पाणी टाकायची गरज पडत नाही. थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे पुन्हा. बघू शकता किती मस्त झालेली भाजी. रेसिपी कधी आवडली तर नक्की लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.